तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये काय घडलं आहे, जर जो सत्य असतो त्याला अटक झालेली असते. अटक झाल्यानंतर तेवढ्यात मंजूला काही गुंड दिसतात. म्हणजेच जे ज्या ठिकाणी निवडणूक असते तिथं काही पोरं दिसतात जे बोटाची शाई खोडून नवीन आधार कार्ड देऊन फेक मतदान करत असतात. ते सगळं काही मंजू मोबाईलमध्ये रेकॉर्ड करते आणि त्या गुंडाला पकडते. पण पकडण्याच्या प्रयत्नामध्ये ते पळापळ करतात. खूप बाजारामध्ये मंजूची आणि त्यांची मारपीट होती. पण तिथं अजून काही पोरं येऊन मंजूला डायरेक्ट उचलतात आणि एका गोदाममध्ये घेऊन जातात. तेवढ्यात जो सत्याचा मित्र आहे तो हे सगळं काही प्रकार बघतो. तर सत्यापाशी तो येतो आणि बोलतो, सत्यदादा खूप मोठा मॅटर झाला आहे. मंजूताई मंजू वहिनीला अटक झाली आहे. म्हणजे अटक म्हणण्यापेक्षा मंजूताईला गुंडांनी नेलं आहे आणि त्यांच्यावर खूप आता अवघड होणार आहे. त्यामुळं सत्यदादा आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. तर सत्य बोलतो, तुम्ही प्लीज मला या जेलमधून सोडा, कारण मला वाघमाऱ्यांचा जीव वाचवायचा आहे. तर त्या ठिकाणी सत्या पोलिसांना विनंती करतो आणि जो रणविजय असतो त्याला पण विनंती करतो. पण रणविजय काही ऐकायला तयार नसतो. रणविजय बोलतो, सत्या तू काही सांगू नको आम्हाला, कायदा हातात घ्यायचं काम नाही, जे काही करायचं आहे ना ते मी स्वतः करेल, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको. पण सत्या बोलतो, तुम्ही कधी जाणार, वाघमाऱ्यांना माझी गरज आहे, त्यांच्या जीवाचं काही झालं ना मला बरोबर वाटणार नाही. तेवढ्यात जो सत्या असतो तो रणविजयची जी बंदूक असतो ती कमराची काढून घेतो आणि जेलमधून सगळ्यांना असं बंदूक दाखवतो. आणि रणविजय बोलतो, सत्या बंदूक खाली घे, कायदा हातामध्ये घेऊ नको. पण सत्या बोलतो, मला फक्त एकदा सोडा, नाहीतर मी खूप अवघड होईल. त्यामुळे सत्याने बंदूक घेतल्यामुळं सर्वांवर निशाणा धरल्यामुळं नाईलाजाने जाधव साहेब तिथे येतात आणि जाधव साहेबांना सत्य विनंती करतो, मला सोडा. पण जाधव साहेब बोलतात, कायदा हातात घेऊ नको सत्या. तर जे रणविजय असतात त्यांना सत्या बोलतो, गेट खोला, चला मला बाहेर येऊ द्या, मला त्यांचा जीव वाचवणं खूप महत्त्वाचं आहे. जाधव साहेब पण बोलतात, खोल, आता त्याच्याकडे पिस्तूल आहे. रणविजय बोलतो, पिस्तूल खाली ठेव सत्या. पण सत्या काही ऐकायला तयार नसतो. त्यानंतर रणविजय दरवाजा उघडतो, सत्या बाहेर निघतो. सर्वांना बलमा पुढं पडतो गाडी आणण्यासाठी. तर सत्याला सगळेजण म्हणतात, बंदूक खाली ठेवू, कायदा हातात घेऊ नको. पण सत्या ऐकायला तयार नसतो, कारण मंजूला उचलून नेलेलं असतं. तर इकडं बलमा गाडी घेऊन येतो. सत्या ब गाडीवर बसण्याआधी ती पिस्तूल खाली टाकतो आणि तिथून निघून जातो. तर रणविजय बोलतो, चला त्याचा पिछा करूया सर्वजण. तर सर्वजण सत्याचा पिछा करायला लागतात. सत्या पॉईंटवर येतो, म्हणजे जिथं मंजू किडनॅप असते तिथं येतो. पण मारामारी चालू असताना सत्याच्या डोक्याला मार लागतो, त्यामुळे त्याला कसंतरी होतं. ते बघून मंजूला का खूप वाईट वाटतं आणि ती अचानक देवीच्या रूपामध्ये येते आणि कपाकप सगळ्यांना मारते आणि मारायला लागते, उचलू उचलू फेकते, ड्रम उचलते, सगळं काही करते. ते बघून सत्य पण ठक्क होतो आणि त्याला चक्कर पण यायला लागलेली असते. सर्वांना मंजू मारते आणि त्यानंतर जो रणविजय असतो तो पण तिथं येतो आणि आल्यानंतर तो सत्याला बोलतो, सत्या तुला अटक करत आहे, पोलिसांना दम देऊन तू पिस्तूल घेऊन धमकी देऊन जेलमधून पळून आल्या प्रकरणी तुला मी पोलिसांना अटक करत आहे. तर मंजू बोलते, रणविजय साहेब थांबा थोडंसं. तर रणविजयपाशी मंजू येते आणि बोलते, साहेब त्याची काहीच चूक नाही आहे, तुम्ही हा व्हिडिओ पहा. तर रणविजय तो व्हिडिओ बघतो, त्या व्हिडिओमध्ये फेक मतदानाचं असतं. तिथून मग सत्यान ते सगळं काही पोलीस स्टेशनला येते. तात्यासाहेबांजवळ जो पी ए असतो तात्यासाहेबांचा तो खूप खुश असतो, कारण सत्याला अटक झालेली असते आणि अटक तर झालेली असते, पण तो पिस्तूल घेऊन पळाल्यामुळं इकडं त्याच्या मनामध्ये ला लाडू फुटत असतात, कारण त्याच्या त्याची आणि सत्याची खुन्नस असते. तात्यासाहेबांना ही बातमी सांगितल्यानंतर तात्यासाहेब पण हसतात आणि तात्यासाहेबांना पी ए बोलतो, काय झालं तात्यासाहेब हसायला? तात्यासाहेब बोलतात, काही नाही रे, स्वतःच सत्या स्वतःचे पा पंख छाटून घेत आहे, त्याचंच एक भारी वाटतं आहे मला. तर त्यानंतर इकडं पोलीस स्टेशनला सर्वजण येतात, त्या गुंडांना पण जे फेक मतदान करत असतात त्यांना पोलीस स्टेशनला टाकतात आणि सत्याला जाधव साहेब बोलतात की तू चुकीचं वागला सत्यजितराव, आम्ही तुम्हाला रिस्पेक्ट दे रिस्पेक्ट देतो, पण तुम्ही कसं वागलात आमच्यासोबत. तर सत्य बोलतो, जाधव साहेब मला माफ करा, माझ्याकडून चूक झाली, मला असं करायचं नव्हतं. तर सत्य बोलतो, मला वाटलंच तर तुम्ही अटक करा. मंजू जाधव साहेबांना पण व्हिडिओ दाखवते. त्यानंतर जाधव साहेब बोलतात, त्याची काही गरज नाही आहे. रणविजय पण बोलतो, माझ्याकडूनच मीच जर तुझं ऐकलं असतं ना पहिलं, तर हे सगळ्या काही गोष्टी घडल्याच नसत्या. तर त्यानंतर जो सत्य असतो तो मुकादमाच्या घरी जातो आणि बोलतो, मुकादम हे तू जे सगळं केलं आहे ना हे चुकीचं केलं आहे, मी तुला सोडणार नाही.